नमस्कार मित्र, संधिवात किती प्रकारचे असतात? मी डॉक्टर सारंग व्यवहारे, रुमॅटॉलॉजिस्ट आणि ऑर्थोपेडिक सर्जन, आज आपल्याला सांगणार आहे की संधिवात किती प्रकारचे असतात. आज आपल्याला जवळपास 100पेक्षा जास्ती प्रकारचे संधिवात माहिती आहेत. खूप महत्त्वाचे काही संधिवात आहेत, जसं की osteoarthritis. osteoarthritis हा सगळ्यात महत्त्वाचा संधिवात आहे, जो वय वाढल्यामुळे सगळ्या सांध्यांना होऊ शकतो. मोस्ट कॉमन हा गुडघ्याला होतो, बाकीच्या पण जॉईंटला होऊ शकतो. भारतामध्ये आज जवळपास 15% लोक हे ऑस्टिओ आर्थरायटिसनी ग्रस्त आहे. दुसरा संधिवात असतो रुमॅटॉइड आर्थरायटिस, ज्याला आपण आमवात म्हणतो. हा पण जवळपास 0.5 to 1% लोकांमध्ये आहे. तिसरा संधिवात आहे गाऊट, जो की युरिक ॲसिड वाढल्यामुळे होतो. चौथा संधिवात आहे अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस, ज्याला आपण बांबूवात म्हणतो, जो पूर्ण मणक्यांमध्ये आणि पूर्ण शरीरामध्ये पसरू शकतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचे, जसं की सोरियाटिक आर्थरायटिस आहे, बेचेट डिसीज आहे, इन्फ्लेमेटरी आर्थरायटिस, क्रोन्स डिसीज, असे 100पेक्षा जास्ती प्रकारचे संधिवात आज आपल्याला माहिती आहे. तुम्हाला जर काही त्रास असेल तर जवळच्या डॉक्टरला भेटा, तपासणी करा, कुठला संधिवात आहे ते बघा आणि लवकर निदान करून उपचार घ्या, म्हणजे फरक पडेल. धन्यवाद.